जीव माझा लागला पत्र लिहिते तुजला पत्ता तुझा ठाऊक नाही रे. विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे. जीव माझा लागला पत्र लिहिते तुजला पत्ता तुझा ठाऊक नाही रे. विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे. तुला कुठे आठवू पत्र कुठे पाठवू पत्ता तुझा ठाऊक नाही रे. विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे. मला वाटते एकदा तुझला पत्र लिहावे, माया मोह प्रपंचाचे सारे कळवावे. मला वाटते एकदा तुझला पत्र लिहावे, माया मोह प्रपंचाचे सारे कळवावे. तुला कुठे आठवू पत्र कुठे पाठवू, तुला कुठे आठवू पत्र कुठे पाठवू पत्ता तुझा ठाऊक नाही रे. विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे. जीव माझा लागला पत्र लिहिते तुजला पत्ता तुझा ठाऊक नाही रे. विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे. श्रुती बोलती देव आहे गीता भगवंतात, साधू सांगती संत बोलती देव आहे पंढरपुरात. श्रुती बोलती देव आहे गीता भगवंतात, साधू सांगती संत बोलती देव आहे पंढरपुरात. तुला कुठे आठवू पत्र कुठे पाठवू पत्ता तुझा ठाऊक नाही रे. विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे. जीव माझा लागला पत्र लिहिते तुझला पत्ता तुझा ठाऊक नाही रे. विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे. भावार्थाचा कागद घेऊनी भक्तीची लेखणी, देहाचा तो दप्तरखाना मनाचा तो पोस्टमन, त्याच्या हाती पत्र धाडिते. विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे.
त्याच्या हाती पत्र धाडिते. विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे. जीव माझा लागला पत्र लिहिते तुजला पत्ता तुझा ठाऊक नाही रे. विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे. साष्टांग नमस्कार देवा तुमच्या चरणाशी, तसाच नमस्कार देवा तुमच्या कुटुंबाशी. साष्टांग नमस्कार देवा तुमच्या चरणाशी, तसाच नमस्कार देवा तुमच्या कुटुंबाशी. माझे पत्र वाचून घ्यावे, त्याचे उत्तर लवकर द्या. माझे पत्र वाचून घ्यावे, त्याचे उत्तर लवकर द्या. माझ्या कोमल दात्या रे. विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे. तुला कुठे आठवू, पत्र कुठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही रे. विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे. जीव माझा लागला पत्र लिहिते तुजला पत्ता तुझा ठाऊक नाही रे. विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे. जीव माझा लागला पत्र लिहिते तुजला पत्ता तुझा ठाऊक नाही रे. विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे.